रिमझिम पडणाऱ्या पावसामध्ये कुरकुरीत कांदा भजी आणि कडक गरमागरम चहा प्यायला कोणाला आवडत नाही. तर आज आपण मस्त अशी पावसाळ्यातील कांदा भजीची रेसिपी बघणार आहोत, ज्यामध्ये आपण सोडा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाही आहे, तरीही भजी छान कुरकुरीत होतात आणि त्यासोबतच आपण गरमागरम कडक चहासुद्धा करणार आहोत. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कांदा भजीसाठी इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि त्याला सोलून घेतलेला आहे. तर कांदे कट करत असताना आपल्याला सुरुवातीला वरचा जो देठाकडचा भाग आहे तो या पद्धतीने सुरीने कट करून घ्यायचा आहे आणि खालचा जो बुडाचा भाग आहे तो सुद्धा मी थोडासा कट करून घेणार आहे. असं कट करून घेतल्यामुळे कांद्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या छान मोकळ्या मोकळ्या होतात. सुरीने जर तुम्ही हा कांदा चिरायला गेलात तर त्याच्या पाकळ्या लहान मोठ्या होतात. तर आज आपण कांदा चिरण्यासाठी इथे एका स्लायसरचा वापर केलेला आहे, ज्यामुळे कांदा अगदी मस्त असा एकसारखा चिरला जातो. तर बऱ्याच जणांच्या घरी अशा बटाटा चिरण्याची जी किसणी असते त्याच किसणीने आपण कांदा आज किसून घेणार आहोत. तर हे पहा, इथे मी दाखवल्याप्रमाणे हा कांदा आपल्याला आडवा न धरता उभा धरायचा आहे आणि ह्या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. तर याच्या बघा मस्त अशा मोकळ्या मोकळ्या अशा सगळ्या पाकळ्या एकसारख्या तयार होतात. आता कितीही कांद्यांची भजी करायची असतील तर तुम्हाला वेळ जास्त लागणार नाही आणि अगदी पटकन तुम्हाला हे सगळे कांदे एकाच वेळेस एकाच आकारामध्ये कट करता येतील. कांदा जितका पातळ असेल ना भजी तितकीच छान कुरकुरीत होतात. छान एकसारखे माझे कांदे कट करून झालेत. आता ह्याच्या पाकळ्या बघा तुम्ही, अगदी पटकन मोकळ्या होतात. हलक्या हाताने ह्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या, कारण पाकळ्या खूप जास्त पातळ आहेत त्यामुळे खूप जास्त चोळायचं नाही आहे. आता कांद्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. कांद्याला स्वतःचं सुद्धा पाणी असतं आणि आपण मीठ घातल्यानंतर आणखीन कांद्याला पाणी सुटतं. ही भजी करत असताना आपल्याला पाण्याचा सुद्धा अजिबात वापर करायचा नाही आहे. कांद्याला जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच आपण पीठसुद्धा भिजवून घेणार आहोत. आता कांद्याला मीठ चोळून झालेलं आहे. आपण हा कांदा एक 5 ते 7 मिनटं असंच ठेवायचा आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर हा कांदा तुम्ही बघू शकता अगदी जास्त असा ओलसर तयार होतो.
कांद्यातील स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. असा पिळून जरी पाहिला ना तरी तुम्हाला यामध्ये खूप सारं पाणी दिसेल.
हा कांदा थोडासा मोकळा करून घ्यायचा आणि आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. 1 चमचा धणे घेतलेत आणि त्याला भाजून हलकेसे असे भरडून घेतलेले आहेत. 1 चमचा ओवा घ्यायचा. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक तुकड्यांमध्ये कटिंग करून घेतलेत. लाल काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. पाव चमचा आपण इथे हळद घेतली आहे. आता हे सगळे मसाले ना आपण ह्या कांद्यामध्ये घालून घ्यायचे आणि कांद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, म्हणजे कांद्याला हा सगळा मसाला व्यवस्थित लागला जातो आणि भज्यांना टेस्ट खूप छान येते. आता याला खूप जास्तसुद्धा वेळ लावायचा नाही, लगेचच ह्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं. तर इथे 1 कप एवढं मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं करत यामध्ये चण्याचं पीठ घालून घ्यायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. कांद्याच्या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल ना तेवढंच पीठ घालायचं आहे. यापेक्षा जर तुम्ही जास्तीचं पीठ घातलं ना तर मग भजी अशी पिठासारखी लागतात आणि कांद्याची भजी वाटत नाहीत. राहिलेलं अर्धा कपसुद्धा पीठ आपण याच्यामध्ये घालून हे पीठ मळून घेऊया. तर इथे बघा कांद्यामध्ये अजून पाण्याचा अंश होता, त्यामुळे मी हे अर्धा कपसुद्धा पीठ यामध्ये घातलेलं आहे.
टोटल मिळून आपल्याला 1 कप एवढं पीठ लागलेलं आहे. तर इथे बघा आपली भज्याचं पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. हे पीठ मुरत ठेवण्याची अजिबात गरज नाही आहे, लगेचच याचे भजे घालून घ्यायचे तर भजी छान अशी कुरकुरीत तयार होतात. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भजी सोडून घेऊया. तर भजी घालत असताना अगदी हाताने अशी मोकळी मोकळी करत घालायची, एकाच ठिकाणी गोळा घालायचा नाही आहे. आपण इथे खेकडा भजी तयार करतोय, याला खेकडा भजीसुद्धा म्हणतात. ही कांद्याची भजी किंवा खेकडा भजी आपण हॉटेलमध्ये खातो ना अगदी तशीच तयार होतात. तर तेल बघा अगदी जास्त कडकडीत गरम पण नसावं आणि खूप जास्त थंडसुद्धा नसावं. खूप जास्त जर कडकडीत तेलामध्ये तुम्ही जर भजी तळली ना तर ती टाकल्या टाकल्या पटकन काळी होतात आणि जर मंद गॅसवरती तुम्ही जर भजी तळली ना तर ती खूप जास्त तेलकट होतात. तर या दोन गोष्टी तुम्हाला नक्की लक्षात ठेवायच्या आहेत की आपल्याला तेल कशा पद्धतीनं गरम करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ही सगळी भजी तळून घ्यायची आहेत. या भज्यांना विशिष्ट असा आकार नसतो, अशी खेकड्यासारखी ही भजी काटेरी दिसतात, त्यामुळे ह्याला खेकडा भजी म्हणतात. तर ही भजी मस्त अशी तळून झालेली आहेत. भजी बघा मस्त अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहेत. यावरती आपण तळून घेतलेल्या मिरच्यासुद्धा घालून घेऊया. मस्त अशी गाड्यावर मिळतात तशी खुसखुशीत आपली इथे कांदा भजी बनवून तयार झालेली आहेत. सोबतच मस्त असा गरमागरम कडक चहा तयार करूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 कप पाणी घेतलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. खलबत्त्यामध्ये 1 इंच आल्याचे 2 तुकडे तयार करून घेतले. 2 वेलची घ्यायची, 2 मिरे घेतलेले आहेत आणि 2 लवंगा घ्यायच्या. आता याला छान ठेचून घ्यायचं. हा काढा जर तुम्ही नेहमी जर का चहामध्ये पिलात ना तर पावसाळ्यामध्ये कोणताही आजार होणार नाही. वाटून घेतलेलं सगळं मिश्रण आता आपण पाण्यामध्ये घालून घेऊया. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आल्याचा वेलचीचा फ्लेवर पूर्णपणे पाण्यामध्ये उतरला की मग नंतर ह्याच्यामध्ये चहा पावडर साखर घालायची आहे. नेहमी आपण घरामध्ये जी चहा पावडर वापरतो त्याच्यातील 2 चमचे चहा पावडर घालून घ्यायची. त्यानंतर यामध्ये चांगली उकळी आल्याशिवाय साखर घालायची नाही आहे. इथे बघा चहाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये साखर घालून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर 1 चमचा जास्त घातला तरीही चालेल. आता 0.75 कप यामध्ये दूध घालून घ्यायचं. दूध जर म्हशीचं असेल ना तर चहाला खूप छान असा दाटसरपणा येतो आणि जर गाईचं दूध असेल ना तर तितकासा दाटसरपणा येत नाही. आपण जो स्टॉलवरती किंवा ठेल्यावरती जो चहा पितो ना तो मस्त असा दाटसर असा क्रीमी तयार होतो ना, त्याच पद्धतीचा इथे आपला चहा बनवून तयार झालेला आहे. तर मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी आणि त्यासोबत गरमागरम असा चहा तुम्ही नक्की ट्राय करा. भजीसुद्धा अजिबात तेलकट झालेली नाही आहेत. मस्त अशी कुरकुरीत बिना सोडा आणि बिना तांदळाचं पीठ वापरता आपण ही भजी तयार केलेली आहेत. तुम्हाला जर अशी कांदा भजी करायची असतील ना तर या पद्धतीने नक्की तयार करून पहा. कशी झाली आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.